तालुका शिरूर, जिल्हा पुणे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या शिरूर येथील कार्यालयाबाहेर ठेवलेले महत्त्वाचे साहित्य दिवसाढवळ्या चोरट्याने चक्क मोटरसायकलवर बांधून पळवले असून ही घटना संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एक अज्ञात चोरटा आपल्या मोटरसायकलसह वीज वितरण कंपनीच्या ऑफिसजवळ आला. त्याने ॲल्युमिनियम कंडक्टर जुनी वाहन किंमत अंदाजे 28,000 आणि 120 mm केबल जुनी वाहन किंमत अंदाजे 12,000 असा एकूण 32,000चा मुद्देमाल मोटरसायकलला बांधून चोरून नेला. या घटनेत विशेष म्हणजे चोरट्याने आधी आपली मोटरसायकल व्यवस्थितपणे पार्क केली आणि पूर्ण आत्मविश्वासाने वीज विभागाचे साहित्य उचलले व गाडीसोबत घेऊन गेला. ही सर्व हालचाल सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येते. वीज वितरण कंपनीकडून शिरूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. चोरट्याच्या ओळखीचा शोध घेतला जात आहे.